नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे वालपापडी म्हणजे सेम पापडी. आता ती निसून टिपून छान घेतलेली आहे आणि थोडी गरम पाण्यात ठेवलेली आहे. त्याच्यात अळई वगैरे असते, त्यामुळे थोडंसं आपण गरम पाण्यात घालून घेतली का थोडा उग्र वासही कमी होतो आणि आपली वालपापडी भाजी अतिउत्तम होते. तुम्ही ह्या प्रकारे ही भाजी करून पहा म्हणजे तुम्हाला कळेल आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी मसालेसुद्धा वेगळे आहेत आणि पद्धतसुद्धा. तुम्ही कधी केली नसली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल बटन दाबलं नसेल म्हणजे सबस्क्राईब केलं नसलं ते सुद्धा करा. आता गरम पाण्यातनं मी काढून घेतलेली आहे वालपापडी. त्यासाठी लागणार आहे एक टमॅटो, एक कांदा सोलून घेतलेला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, त्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. ठेचून याच्यासाठी घ्यायच्या आहे कारण ही पद्धत वेगळी आहे. आपल्याला कोणताही जिन्नस वाटून घालायचा नाही, काही नाही. कांदा कापून घालायचा आहे बारीक, टॅमॅटोसुद्धा बारीक कापायचा आहे आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे. आपले मसालेसुद्धा वेगळे आहे, काय काय घालणार आहे ते सुद्धा पहा. अगदी चवीची रेसिपी होते. आता टॅमॅटो कापून घेणार आहे आणि कांदासुद्धा कापून घेणार आहे. त्यापूर्वी काय करायचं आहे आपल्याला, वालपापडी मी काढून घेतलेली आहे एका भांड्यामध्ये आणि त्याच्यात आपल्याला कोणते कोणते मसाले घालायचे ते पाहू. हे आहे शेंगदाण्याचा कुट्टा. कुट्टा म्हणजे अगदी बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं मोठं मोठं अचकचरच ठेवलेलं आहे. ते 2-3 चमचे घालायचे आहे. आणि हा मसाला सिक्रेट मसाला आहे, म्हणजे धणे, जिरे, बडीशेप आणि कारळं, कारळं म्हणजे काळे तीळ, खुरासणी, हळद घालायची आहे, घरगुती मसाला घालायचा आहे. हाय का नाही सिक्रेट मसाला वेगळाच. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला मीठही चवीनुसार घालायचं आहे. आपण फोडणीमध्ये घालतो सगळे मसाले, पण आपण फोडणीमध्ये घालायचे नाही. आपल्याला वेगळ्या चवीची आणि वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवायची आहे. सगळं मिक्स करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या वालपापडीला मसाला लागला जाईल सगळा आणि चवही वेगळीच येईल.
असं लावून ठेवायचं 10 मिनटं. बाजूला ठेवून देते, तोपर्यंत मी फोडणी करते. पहा, कुकर ठेवलेली आहे, कुकरमध्ये तेलही घातलेलं आहे 2 चमचे, जास्त नाही घातलं तरीही चालेल, 2 चमचे पुरेशी आहे. फोडणीमध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी, जिरे. मैत्रिणींनो, हिंगही चालेल त्याच्यामध्ये घातलं तर. आता हिंग घातल्यानंतर आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. कांदा आपण कापून घेतला तो सुद्धा घालायचा आहे परतायला. असं घोळवल्यानंतर, थोडं हलवल्यानंतर आपल्याला टॅमॅटोसुद्धा आपण घालून घेणार आहे आणि सगळं मिक्स करून परतून घेणार आहे. मैत्रिणी, तुम्ही अशी कधी केले का ही रेसिपी? नसली केली तर नक्की करून पहा, नक्कीच आवडेल, इतकी भन्नाट रेसिपी आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तोंडी लावायला आणि टिफिनला तर अगदी उत्तम पर्याय ही रेसिपी आहे. आता थोडीशी हळद परत याच्यात टाकून घ्यायची आहे तेला, म्हणजे आपल्या रेसिपीला कलर सुंदर येतो. थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे कांद्याला, टमॅटोला चव येण्यासाठी. आपण रेसिपीमध्ये मीठ लावून ठेवलं हे विसरायचं नाही. आता सगळं आपण हलवून व्यवस्थित फोडणी झाल्यानंतर आपण मिक्स करून ठेवलेलं वालपापडीला मसाले लावून ठेवलेलं हे पहा, ते सुद्धा आपल्याला ओतायचं आहे कुकरमध्ये आणि एकच शिट्टी पुरेसी आहे त्यासाठी. आपल्याला पाणी नाही घालायचं, पाण्याचा थेंब न वापरता ही रेसिपी करायची आहे. आपण पाणी का नाही घालायचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, कारण आपण मीठ मसाले लावून ठेवलेलं आहे आपल्या पापडीला, वालपापडीला, त्यामुळे मिठाने आणि मसाल्याने छान पाणी सुटतं. म्हणून आपल्याला कुकरमध्ये घातल्यानंतर अजिबात पाण्याचा थेंब न वापरता रेसिपी करायची आहे. आता सगळं मसाले, कांदा, टोमॅटो घोळून झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर आपल्याला कुकर लावून घ्यायची आहे आणि एक शिट्टी करायची आहे. एक शिट्टीमध्ये छान अशी रेसिपी होते, हे पहा.
आपल्या रेसिपीला पाणीही सुटलं आहे पहा. आणि हे पाणी थोडं थंड झाले भाजी का छान आळतं, ते भाजी सोकून घेते आणि घट्टसर अशी आपल्याला भाजी तयार होते. आता 2 मिनटं 5 मिनटं ठेवून देऊ आणि वाढून घेऊ, म्हणजे आपली भाजी छान घट्टसर होईल, दाटसर आणि खायला रेसिपी तयार झालेली आहे पहा. आता वाढून घ्यायचे आहे एका बॉलमध्ये. सुंदर कलरही आलेला आहे आणि तेवढीच चटपटीत चटकदार रेसिपी झालेली आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा. तुमच्या मैत्रिणीसोबत पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना आवडलं तर मला कमेंट करायला सांगा आणि तुम्हालाही माझ्या रेसिपी आवडतात का नाही ते सुद्धा सांगा. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे, हिरवागार असा, आणि तेवढीच चटकदार झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन आणि चवीचं. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर एक कमेंट जरूर कळवा आणि व्हिडिओ कुठून पाहता तेही कळवा.